आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. आगामी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं, आचारसंहिता आजपासून लागू. महाराष्ट्रात चार टप्प्यात होणार लोकसभा निवडणुका. मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा यांनी दिल्लीतील विज्ञान भवनात पत्रकार परिषद घेऊन आगामी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं असून महाराष्ट्रात आठ, अकरा, तेवीस आणि एकोणतीस एप्रिल अशा चार टप्प्यात मतदान होणार आहे. याची आचारसंहिता आजपासून लागू करण्यात आली आहे. आगामी सत्तराव्या लोकसभा निवडणुकीसाठी आजपासून आचारसंहिता लागू करण्यात आली असून देशात सात टप्प्यात तर महाराष्ट्रात चार टप्प्यात ही निवडणूक घेतली जाणार आहे. महाराष्ट्रात अकरा एप्रिलला सात जागांसाठी, अठरा एप्रिलला दहा जागांसाठी, तेवीस एप्रिलला चौदा जागांसाठी तर एकोणतीस एप्रिलला सतरा जागांसाठी अशा चार टप्प्यात मतदान होणार आहे. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे ईव्हीएमवर उमेदवारांचा फोटो असणार आहे. ईव्हीएमच्या प्रवासावर जीपीएसची नजर असणार आहे. लोकसभा निवडणुकीत नव्वद कोटी मतदार मतदान करणार असून यात अठरा ते एकोणीस वयवर्ष वयोगटातील दीड कोटी मतदार, एक कोटी साठ लाख नोकरदार मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. त्यासाठी दहा लाख मतदान केंद्र उभारण्यात येणार असून मतदान केंद्रावर सुरक्षतेची अधिक काळजी घेतली जाणार आहे. निवडणुकीतील गैरप्रकाराबाबत मतदारांना ॲपद्वारे तक्रार करता येणार असून मोबाईलवरून आलेल्या तक्रारीची तातडीने दखल घेता येणार आहे. आचारसंहितेचा भंग झाल्यास कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची तंबी आयोगाने उमेदवारांना दिली.